नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. लाईट गेलेली आहे इकडे. इथं आल्यापासून फक्त ही दुसरी वेळ आहे जेव्हा लाईट गेलेली बघितलेली आहे. पहिल्यांदा एकदा गेली होती तेव्हा जस्ट 5 मिनिटात परत आली होती. पण झालं असं की मगाशी अचानक इतके ढग दाटून आले. तसा पावसाचा अंदाज होता, पण इतक्या जोरात पाऊस पडेल असा अंदाज नक्कीच नव्हता. आणि आम्ही नेमके बाहेर होतो, घरी आलो आणि 5च मिनिटात इतक्या जोरात पावसाला सुरुवात झाली. पूर्ण अंधार पडला, संध्याकाळ झालेली पण इतका अंधार पडला आणि इतक्या जोराचा वारा, इतक्या जोराचा पाऊस, विजा, भयानक. म्हणजे मी आजपर्यंतचा सगळ्यात मोठा बघितलेला पाऊस कुठला असेल तर तो मगाशी पडलेला पाऊस बघितलेला आहे. बाहेर काहीच दिसत नव्हतं, काय चाललंय काहीच कळत नव्हतं. आणि मला अचानक तेव्हा वाटून पण गेलं आता कदाचित लाईट जातील का, कारण आपल्याला माहिती आहे थोडं पावसाचं वातावरण झालं तरी लगेच पॉवर सप्लाय बंद करतात, इलेक्ट्रिसिटी बंद होते. तर मला असं वाटून गेलं, पण असं वाटलं की नाही, इकडं कधी असा अनुभव आपल्याला आलेला नाहीये, पण लाईट जाण्या इतका तो पाऊस डेंजर होता इथं. तर झाडांच्या फांद्या नुसत्या हलताना दिसत होत्या. मला आणि आवीला काहीच कळेना की काय चाललंय बाहेर. आणि त्यातच नेमकी लाईट गेली. खिडकीतून थोडा थोडा उजेड, बाहेर थोडा उजेड असल्यामुळे खिडकीतून थोडं थोडं दिसत होतं की झाडं जोरात हलतायत, झाडांच्या फांद्या पडतायत. आपल्या घराबाहेरचं जे एंट्रन्सला जे झाड आहे तर त्याची सुद्धा फांदी पडली. आमच्या समोरच्यांचं तर अख्खच्या अख्खं झाडच पडलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. आत्ता अजून सुद्धा लाईट नाहीये, कधी येईल काय माहिती नाही. तसं त्यांच्या वेबसाईटवर वगैरे अपडेट येत आहेत, पण आता कधी येईल लाईट काहीच सांगता येत नाहीये. ते म्हणतायत की दुरुस्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत वगैरे इथं. आणि जो इथला या सिटीचा जो एक फेसबुक ग्रुप आहे त्याच्यावर माणसं पोस्ट करतायत काय काय नुकसान झालं, कोणाच्या बॅकयार्ड मधले गझिबोज वगैरे तुटलेले आहेत, झाडं तर खूप जणांची पडलेली असणार यात काही शंकाच नाहीये. आत्ता कुठं या पूरपरिस्थितीतून थोडंसं सावरत होतं हे सगळं शहर, आणि त्यात आता पुन्हा एकदा हा जो इतक्या जोराचा जवळजवळ अर्धा तास तरी तो असा धिंगाणा सुरू होता ना पावसाचा की काहीच कळत नव्हतं की काय चाललंय काय बाहेर. मग लाईट गेल्यावर आमचं असं झालं की माझं नेमकं स्वयंपाकाची वेळ होती, स्वयंपाक सुरू होता, फोडणी वगैरे करून झाली होती आणि जस्ट भात, फोडणीचा भात करायचा होता. तर ते प्रोसेसमधूनच बंद पडली, कारण अप्लायन्सेस सगळे ह्याच्यावर इलेक्ट्रिसिटीवरचे. गॅस बंद पडला, अभिनी ऑमलेट करायला तवा तापत ठेवलेला तो ते पण बंद पडलं. मग करणार काय? पण मग आत्ता आम्हाला कळलं की गरज किती असते अशा वेळी पर्यायी उपकरणांची. आमच्याकडं लकीली तो कॅम्पिंगचा गॅस ज्याच्यावर आपण परवा भोपळ्याची भाजी केली तो गॅस असल्यामुळं करता आलं, त्याच्यावर राहिलेला स्वयंपाक तरी करता आला.
आणि बाकी मोबाईल चार्जिंगसाठी वगैरे पॉवर बँक हे ते वापरता आला. इमर्जन्सी एक लाईट, इमर्जन्सी नाही म्हणतायत, कॅम्पिंगसाठीच लाईट घेतलेली होती गेल्या वर्षी, तर त्या लाईटच्या उजेडात हे सगळं काम करता आलं. अशा छोट्या छोट्या गोष्टी. इग्लू घेतलेला आहे, तर त्या इग्लूमध्ये सुद्धा जो फ्रीजरमधला बर्फ होता फ्रीजरमध्ये, तर तो बर्फ सगळा टाकून ज्या खराब होऊ शकतात अशा गोष्टी त्याच्यामध्ये ठेवता आल्या. या सगळ्या गोष्टी आता आम्हाला जमतील तशा आम्ही करतोय, कारण काहीच शाश्वती नाहीये की कधी लाईट येईल. परवा कधी आम्ही एक 2-3 दिवसांपूर्वी ना ब्लुमिंग्टनमध्ये आमच्या जवळच्या शहरात सुद्धा असाच प्रकार झाला होता.
ब्लूमिंगटन.
अचानक लाईट गेली होती आणि 1.5 दिवस तिथे जवळजवळ लाईट नव्हती. आणि इकडच्या माणसांना अजिबातच सवय नाही. एक तर सगळी उपकरणं घरातली लाईटवर अवलंबून आहेत आणि लाईट जाणं हा प्रकारच कधी माहिती नसल्यामुळं फार अवघड होतंय. इंटरनेट बंद पडलंय आता. जे काही ह्याचा डेटा आहे मोबाईलचा, तर त्याच्यावर सगळं फेसबुकचे अपडेट किंवा त्यांच्या वेबसाईटवर जाऊन अपडेट बघणं सुरू आहे.
आहे तेव्हा उजेड.
हा, हे मी फिल्मिंग आत्ता करून घेतेय याच्यासाठी की मी खिडकीला मोबाईल ठेवलेला आहे टेकवून, ही चेअर पुढे ओढलेली आणि जो बाहेरून लाईट येतोय थोडासा संध्याकाळच्या, त्या प्रकाशात मी फिल्मिंग करते. नाहीतर हे तुम्हाला मला सांगता येण्या इतका सुद्धा मग उजेड राहिला नसता.
आणि स्टॉर्म होतो तेव्हा एवढा उजेड नव्हता.
नव्हता. स्टॉर्म ज्यावेळी वादळ सुरू झालं त्यावेळी एवढा उजेडच बाहेर नव्हता. असं वाटत होतं रात्र झालीये, पूर्ण रात्र झाल्यावर जसं एकदम अंधारलेलं असतं, तर तशा अवस्थेत मगाचपासूनचा वेळ आम्ही कसा तरी काढलेला आहे. आपल्याला थोडं माहिती तरी आहे, म्हणजे तिकडे लहानपणीची तरी सवय आहे. लहानपणी मला <laughs> अभिला म्हटलं तुला काय आठवतं का लाईट गेल्यावर आपण काय करायचो, तर तो म्हटला आम्ही तर पहिल्यांदा पळत बाहेर जायचो. आणखी एक अभि तर असं सुद्धा म्हणाला की आपलीच गेलीये का, शेजारी पण जाऊन बघितलं पाहिजे की नक्की आपलीच गेलीये का.
बघितलं मी जाऊन.
बघितलं ना तू? अभिनी बाहेर जाऊन सुद्धा बघितलं की आमचीच गेली लाईट की बाकीच्यांची, तर सगळ्यांचीच गेली. आणि तसा अपडेट सुद्धा आलं की या पूर्ण रस्त्यावरची इकडच्या भागातलीच पूर्ण सिटीतल्या लाईट गेलेली आहे. तर लहानपणी ज्यावेळी लाईट जायची त्यावेळी मेणबत्ती लावायची आणि मेणबत्तीच्या उजेडात एकमेकांना गोष्टी सांगायच्या, गप्पा मारत बसायच्या, असा आमचा खेळ चालायचा. आणि खूप आवडायचं मला लाईट जाणं हा प्रकारच खूप आवडायचा, कारण जिथल्या तिथं सगळं ठप्प व्हायचं आणि सगळी माणसं घरातली शांत बसायची. तर आज नेमकं तसंच झालेलं आहे. <laughs> बिल्लू असा कधीच आम्हाला पडलेला दिसत नाही, कधीच. सतत काही ना काही ना काहीतरी सुरू असतं आणि आता त्याला असा प्रश्न पडला, म्हणजे त्याची तर ही पहिलीच वेळ आहे लाईट गेलेली बघायची.
आणि म्हटलं की why everything runs on electricity.
हा, <laughs> त्याचा पहिला जेन्युइन प्रश्न हा होता की सगळं लाईटवरच का चालतं? जर असं बंद पडणार असेल, लाईट एकदा गेली की सगळंच बंद होणार असेल, तर सगळं लाईटवरच का चालतं? असा त्याचा प्रश्न कसा शांत पडलाय. त्याला हे झेपतच नाहीये खरं तर की <laughs> असं आपण अंधारात बसलोय. हो बिल्लू इकडे ये रे जरा, इकडे ये.
I made Energize our new home.
हो, पण आता आपल्याकडे काय झालंय?
The lights are off.
कशामुळे लाईट्स गेल्यात?
Because the wind.
विंडमुळं.
हो.
आणि मग कसं वाटतंय तुला असं लाईट गेल्यावर? असं जाऊ शकतात लाईट, हो की नाही कधी पण?
हो, ऑफ होऊ शकतात.
ऑफ होऊ शकतात. मग आपण काय करायचं लाईट गेल्यावर? आपल्याकडे आता कुकटॉप नाहीये काय, म्हणजे सगळे अप्लायन्सेस बंद पडले आपले. मग आता कुकिंग उद्या कसं करणार फूड आपण, जेवण, स्वयंपाक?
आपण तो स्टोव यूज करू शकतो.
कॅम्पिंगचा?
हो.
बरोबर. पण मग तुला हे असं आवडतंय का लाईट असलेली आवडतीये?
असलेली आवडते because आपण कुकिंग करू शकतो स्टोववर.
मग आता काय करायचं आता?
टुमारो आपण फिगर करूया.
टुमारो फिगर आउट करूया. आत्ता निवांत राहा. <laughs> आवी असा निवांत पडलाय. आवीला असं वाटतंय की जर लाईट नाही आली उद्या तर ऑफिसला सुट्टी.
मेसेज पण केला मी की आता असं असं झालंय, उद्या सांगतो सकाळी काय होतंय ते.
काय म्हणून?
जनरली 1-1.5 दिवस पण होतं ना असं असं. त्यामुळे ब्लुमिंग्टन मध्ये जसं झालं तसं. त्यामुळे ठीक आहे, आली तर आली, करायचं, नाहीतर काय काय करू शकतो, काहीच नाही करू शकत.
काहीच नाही करू शकत. आत्ता ही तर क्लिप तुम्हाला ब्लरच दिसत असेल कारण अंधार झालेला आहे बाहेर, 9 वाजून गेलेले आहेत. दर 15-20 मिनिटाला ते काहीतरी काहीतरी अपडेट देत आहेत. तिथं आवीचा हात दिसतोय का इकडे तुम्हाला? तो अपडेट चेक करतोय. तर आता त्यांची लेटेस्ट अपडेट एवढीच आहे की काम सुरू आहे आणि कळवतो काम झाल्यावर येईल लाईट. तर आज रात्री येईल की उद्या सकाळी येईल काय माहिती नाही. बघायची आता फक्त वाट लाईटची. तुम्हाला मी पुढची अपडेट देईनच जेव्हा लाईट येईल. आणि हा व्हिडिओ पण तुमच्या तेव्हाच भेटीला येईल जेव्हा इथे लाईट आलेली असेल, इंटरनेट असेल, वायफाय असेल, त्यावेळीच अपलोड होऊ शकेल, त्याशिवाय तर होणारच नाही. पुढचे अपडेट सांगेल तेव्हा मग आता भेटूयात. बाय.